आज आहे गणपती विसर्जन, तर त्याचीच तयारी चाललेली. सकाळी सगळ्यात लवकर उठून उरकलं पटपट आणि ही साडी वेअर केलेली मी. तर कशी वाटते नक्की सांगा. मग काय, बाप्पाची आरती वगैरे झाली, बाप्पांना घेतलं आणि चाललो विसर्जनासाठी. तर इथं अभिचं चाललं होतं की माझ्याकडे ते बाप्पांना. आता घरात काही सुद्धा म्हणजे फ्रेश वगैरे असं म्हणजे वाटत नाही आहे, कारण बाप्पा होते तर काहीतरी वेगळाच घरामध्ये एक रंग होता. सो असं आता काय, बाप्पांना म्हटलं पुढच्या वर्षी पण असंच लवकर या. घाटावरती गेलो आणि मग काय आरती केली तिथे, आरती वगैरे केली आणि मुलं पण खूप खुश होते. आणि त्यांना बाप्पा चालले हे ऐकूनच अभिला म्हणजे खूप हे झालेलं. अभि तर काय त्यांना सोडतच नव्हता की माझ्याकडेच दे, माझ्याकडेच दे. बाप्पा आल्याने घरामध्ये खूप छान प्रसन्न असं वातावरण होतं. 8-10 दिवस कुणकडे गेले ते कळालंच नाही, म्हणजे एवढे लवकर संपले ना ते दिवस, काही कळालंच नाही. हे आम्ही काही फोटो काढले होते बाप्पांना घेऊन. मग काय, बाप्पांचं केलं आम्ही विसर्जन. बाप्पांना म्हटलं की पुढच्या वर्षी पण खूप लवकर या असंच. त्यानंतर आम्हाला खाली जायचं होतं. अभि आमचा इथं बाय करत होता बाप्पांना. आम्हाला जायचं होतं खाली. त्यानंतर हे आमच्या गल्लीतलं मंडळ आहे, तर मुलं एवढं एन्जॉय करत होते. सगळेजण मंडळ आलेलं आणि मग सगळेजण डान्स करत होते. हे आमच्या गल्लीमधलं मंडळ आहे, आमच्या इथले बाप्पांचं. मग त्यांचं पण विसर्जन दुपारीच झालं. ह्यावेळेस ग्रहण होतं, त्यामुळं सगळ्यांनी लवकर लवकर विसर्जन केले बाप्पांचे, कारण परत ग्रहण लागणार होतं दुसऱ्या दिवशी. आणि ही दुपारची वेळ होती. आम्ही 12च्या आतच आमच्या घरचं विसर्जन केलं आणि त्यानंतर मग रात्री 6 वाजता आम्ही गेलो खाली. तर हे आहेत तुळशीबागेतले गणपती, म्हणजे खालचे गणपती सिटीमधले. तर आम्ही तुळशीबागेत गेलेलो आणि हे चाललेली मिरवणूक. मग पाहिली, खूप जास्त भयानक गर्दी होती. आम्ही शक्यतो 2-3च बाप्पांचं दर्शन घेतलं, कारण शक्य नाही झालं. मानाचे पहिले 5 गणपती तर सकाळीच गेलेले, त्यामुळं पॉसिबलच नाही झालं. तर तुम्ही देखावा बघू शकता किंवा डेकोरेशन, त्यांचं जे रथ बनवले होते खूप सुंदर सुंदर होतं. पण एवढी गर्दी होती की जायला हेच होत नव्हतं, तरी त्यातून पण आम्ही गेलो, कारण मुलांचं असतं की नाही खाली जायचं. खाली जोपर्यंत जाऊन हे सगळं पाहून येत नाही तोपर्यंत त्यांनाही शांतता नाही भेटत. तर कसे आहेत बघा तुम्ही, किती सुंदर असं बाप्पांचं हे केलं. त्यानंतर हे तर खूप अप्रतिम होतं, खूप सुंदर केलेलं. तर हे फिश बनवलेलं आणि त्याच्यावरती बाप्पांना वरती त्यांचा रथ होता. त्यानंतर हे एक रथ होता बाप्पांचा, हत्तीचा. त्यानंतर मग आम्ही निघालो घराकडे. जेवढं होईल तेवढं गर्दीच्या आधी, गर्दी चालू झाली की मग आम्ही निघालो घरी. So bye.